केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्री, भारत सरकार नामदार श्री नितीनजी गडकरी व खासदार शरदचंद्र पवार, माजी कृषी व संरक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाज सांगली संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण व नूतनीकरण केलेल्या सभागृहाचे उद्घाटन असा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्याचबरोबर अमृत महोत्सव स्मरणिका प्रकाशन समारंभ व महाराजांच्या सरदारांचे वंशज आणि इतर मान्यवरांचा सत्कार सोहळा दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दोन वाजता मराठा समाज कार्यालय, आंबेडकर रोड, सांगली येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्वागताध्यक्ष माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, शरद पवार साहेब आणि राज्यातील सर्व प्रमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मराठा समाज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो चार तारखेला दुपारी दोन वाजता. त्या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातले सगळे आजी माजी आमदार, प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, सर्व मंडळातील तरुण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित निमंत्रित राहण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो.